बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बजरंगबली की जय. चला, सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण निघालो आहोत कोकणात. सो ऑब्वियस Mumbai Goa Highway करत आपण जाणार आहोत. कारणही तसंच आहे ॲक्च्युली. माझा चुलत भाऊ जो गावी असतो सिद्धेश, त्याचा साखरपुडा आहे आज. सो त्यासाठी अचानक असे निघालो होतो आपण. आज सकाळी 4 वाजता भांडूपवरून निघालो आहे. मस्त एन्जॉय करत जाऊ. मुंबई गोवा हायवेची सध्याची कंडिशनसुद्धा आपण एक्सप्लोअर करू या राईडमध्ये. Let's go. So इथून आता आपली खरी राईड सुरू होते. पळस्पे फाटा, मुंबई गोवा हायवेला आता लागलो आहे आपण. वाजलेत 5, 5 वाजून 10 मिनटं झाली आहेत. Karnala bird sanctuary just cross केली. ॲक्च्युली प्लॅन होता रात्री निघायचा, बट थोडासा चेंज केला आणि विचार केला पहाटेच निघू. आता विचार आहे पहिला हॉल्ट मानगावला घ्यायचा. लास्ट टाईम प्रतीक आणि सागर एकदा राईडला गेले होते. सो मानगावच्या इथे एका ठिकाणी फार छान कॉफी मिळते असं सांगत होते. त्यानंतर मध्ये गणपतीनंतर एकदा जाणं झालं होतं, त्यावेळेला आम्ही तिकडे एक कॉफी ब्रेक घेतला होता. छान होती कॉफी तिकडची. सो आता मी विचार करतोय की पहिला हॉल्ट तिकडेच घ्यायचा. साधारण घरापासून 138 किलोमीटर असं डिस्टन्स होतं ते. सो तिथे पोचेपर्यंत 7-7:30 होतील. छानपैकी उजाडलेलं असेल. सो पहिला हॉल्ट तिथेच घेऊ असा विचार आहे. Let's see. भन्नाट थंडी आहे. पळस्पे फाटापासून हे आता वडखळपर्यंत, वडखळ आता जस्ट क्रॉस केला. वडखळपर्यंतचा रस्ता पूर्ण झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण डायव्हर्जन वगैरे नव्हते बिलकुल. स्पीड ब्रेकर्स वगैरे आहेत मध्ये, बट it's fine. रस्ता बऱ्यापैकी होता, दोन्ही बाजूनी कंप्लीट झालेला असं म्हणतोय तोपर्यंत हे रस्त्याचं काहीतरी काम आलं. <laughs> आता इथून पुढे कसं आहे बघूया टप्प्याटप्प्यामध्ये आपण. इथून माझ्या माहितीनुसार जोपर्यंत म्हणजे जेवढा आधी मी ट्रॅव्हल केलं या रस्त्यावरून, तर वाकण फाटापर्यंत मध्ये थोडा घाणेरडा पॅच आहे मध्ये एक, जो की वर्षानुवर्ष तो तसाच आहे. ते काम चालू आहे की नाही ते पण माहीत नाही.
कारण तो तसाच्या तसाच आहे. यार फॉगलाईटने त्रास दिला आहे. फॉगलाईटचा क्लॅम्प आहे तो थोडा लूज झाला आहे. सो स्पीड ब्रेकरमध्ये किंवा खड्ड्यात गाडी जरा हलली ना की तो असा ॲडजस्ट करावा लागतो. त्यातलं बऱ्यापैकी काम आता झालेलं आहे, बट तरीसुद्धा 30% रस्ता अजून खराब आहे असंच म्हणेन मी. मध्ये डायव्हर्जन आणि असं होतं बरंच आणि रस्तासुद्धा खराब होता, पण कामसुद्धा झालं होतं. जो मागे पूर्ण पूर्ण तो रस्ताच खराब होता, वडखळपासून वाकण फाटापर्यंत पोहोचेपर्यंतच पुष्कळ वेळ गेला होता. त्या मानाने आता काम झालं आहे, म्हणजे काम चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि नेक्स्ट टाईम जेव्हा राईड होईल परत त्यावेळेला तो सुद्धा पॅच कंप्लीट झालेला असेल अशी अपेक्षा करूया. आता हळूहळू उजाडत आहे. जसं मी रात्री निघायचा विचार करत होतो काल, तसं रात्री निघालो असतं तर काय खरं नव्हतं, थंडीमध्ये हॉल्ट घेत घेत जावं लागलं असतं मला. तर मानगाव अजून हार्डली 50 किलोमीटर असेल. मानगावला थांबू, मस्त कॉफी ब्रेक घेऊ, 15-20 मिनिटाचा ब्रेक घेऊ आणि पुढच्या प्रवासाला लागू. थांब रे मंडळी, मानगावला पोचलोय आता आपण. एक 7 वाजलेत. जिथे आपल्याला हॉल्ट घ्यायचा आहे ते आता थोड्याच अंतरावर आहे असं मला वाटतंय. मानगावचा अजून हा रस्ता हा जो जुनाच आहे, जो मेन बायपास आहे मानगाव बायपास, तो बाहेरून सिटीच्या असं कुठेतरी आहे. अजून तो पूर्णपणे रेडी झाला नाही आहे. बट हा जो रस्ता आहे हा सुद्धा एक नंबर आहे. याच्यावरून राईड करायला पण सॉलिड मजा येते. आता जसं जसं हळूहळू उजाडतंय तसं जरा बरं वाटतंय. थंडी काही कमी झालेली नाही आहे, थंडी अजून आहे. एक साधारण 8 नंतर थोडं ऊन लागलं मग थोडी थंडी कमी होईल. सॉलिड धुकं आहे समोर, काहीच दिसत नाही आहे. आलेला आहे आपला स्पॉट जिकडे आपल्याला थांबायचं आहे. लकीली दिसला मला, नशीब नशीब लेफ्टलाच होतं, नाही तर पुढे निघून गेलो असतो. मस्त कॉफी घेऊ, 15 मिनटं ब्रेक घेऊ आणि निघू. सॉलिड थंडी आहे. मेदूवडा ऑर्डर केला आहे. ब्रेकफास्ट करू मस्त आणि कॉफी पिऊ आणि पुढच्या प्रवासाला निघू.
चला गणपती बाप्पा मोरया. मस्त पेटपूजा झालेली आहे. आता आपण पुढच्या प्रवासाला लागूया. वाकणफाटापासून मानगावपर्यंतचा हा आतापर्यंतचा रस्ता चांगला होता. मध्ये कोलादला एक छोटासा पॅच आहे खराब फक्त, बाकी रस्ता चांगला आहे. मागचे आपले दोन प्लान फसल्यानंतर आता हा प्लान शेवटी झालेला आहे गावी जायचा. 4 तारखेला, 4 ते 7 तारीख असा गावी जायचा प्लान होता. आपल्या शेजारच्या घरात एक लग्न होतं, सो त्या लग्नासाठी गावी जायचं होतं, बट तो प्लान फसला. त्यानंतर लास्ट वीकेंड 13-14ला अष्टविनायकला जायचा प्लान होता, अनफॉर्च्युनेटली तोसुद्धा प्लान फसला. आणि त्यानंतर संडेला एक गुड न्यूज मिळाली. आमचा कझिन जो आहे सिद्धेश, बाळ्या म्हणतो आम्ही त्याला, लग्न ठरलं. आज त्याचा साखरपुडा आहे. हा ओकेजन मिस करायचा नव्हता, सो लगेच सुट्टी मॅनेज केली आणि आज सकाळी निघालो गावी. गावी आपल्या कोकणात Osargaon. धुकं भरपूर आहे, थंडी आता थोडीशी कमी होते. मे बी मी आता कॉफी प्यायलो आहे मस्तपैकी स्ट्रॉंग, त्यामुळे इफेक्ट असेल. पण आता जसं जसं सूर्य वर येईल तसं थंडी थोडी कमी होईल. आता पटापट डिस्टन्स कव्हर करू. रस्ता आता सगळा पुढचा तर चांगलाच आहे. भाई मानगाव नंतर तर फुल एक्सप्रेस वे आहे, हा आधीपासूनच आहे. ट्रॅव्हल केलं होतं. एक नंबर, एक नंबर रस्ता. आणि मी नेहमी म्हणायचो की कंटिन्युअस जर म्हणजे पूर्ण रस्ता मुंबईपासून जर गावापर्यंत असा असेल तर सॉलिड मजा येईल ट्रॅव्हल करायला. हे आता हळूहळू पूर्ण होतंय असं वाटतंय. आता ऊन आल्यामुळे थोडी थंडी थोडी कमी झाली आहे, त्यामुळे गाडी पळवायला अजून मजा येते आणि रस्ता पण सॉलिड आहे. भाई सहा मुंबई गोवा हायवेवरचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे कशेडी टनल. कशेडी टनल आता आलेलं आहे आणि टनलमधून गाडी चालवायची मजा म्हणजे काय वेगळीच. So now we are entering Kashedi tunnel. आता काम पूर्ण झालं असावं बहुतेक. पाणी बिणी गळतंय अजून. आणि माझा एक साईडचा फॉग लॅम्प तर काय पडला आता खालीच, वाकला तो पूर्ण. पण आता सरळ करून करून मला कंटाळा आला. ॲक्च्युली पूर्वी मुंबई गोवा हायवेवर ट्रॅव्हल करताना कशेडी घाटातून ट्रॅव्हल करणं म्हणजे एक भारीच अनुभव होता.
आता कशेडी टनलमुळे तो एक्सपिरियन्स नाही करता येत, कारण हा कशेडी घाट ॲक्च्युली थोडा टाईम कन्झ्युमिंग पण होता, बराच मोठा होता तो. कशेडी टनलमुळे बराचसा वेळ आता वाचतो सुद्धा. पण मी स्वतःला लकी समजेन की मी कशेडी घाटातून ट्रॅव्हल केलं आहे. जेव्हा तो म्हणजे कशेडी टनल व्हायच्या आधी मजा यायची, मजा यायची. कशेडी घाट म्हणजे एक सॉलिड अनुभव होता. ती वळणं कापण्यामध्ये मजा यायची कशेडी घाटातली. आणि तो एक you pin bend होता अक्षरशः, तो तर अलग लेवल होता, म्हणजे ॲक्सिडेंट प्रोन झोनच होता तो. बऱ्याचशा वेळेला तिकडे तर गाडी एखादी आडवी झालेलीच असायची. आणि अशा रीतीने आता आपण खेड मागे टाकून ते घाटाच्या दिशेने पुढे चाललो आहोत. खेड आता जस्ट गेला भरणे नाका, आता भोस्ते घाट स्टार्ट होईल. ॲक्च्युली कोकणात जायचं म्हणजे किलोमीटर्सचा विषयच नसतो, किती किलोमीटर कापले, किती किलोमीटर शिल्लक आहेत. ही जी नावं आहेत ना, खेड, चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर, ही गावं ही जशी जशी पाठी टाकत जातो ना तसा तसा Kankavali च्या दिशेने आम्ही जवळ पोचतोय असा हिशोब असतो. कारण लहानपणापासून गावी जाताना ही नावं ऐकत आलो, नावं बघत आलो ना, तेव्हा किती किलोमीटर काय हे काही माहिती नसायचं. हे बाबा संगमेश्वर आलं, चिपळूण आलं, खेड आलं की हा Kankavali च्या जवळ येतोय असं एक फील असायचं. सो आताही तेच आहे. आता माणगावला आपण हॉल्ट घेतला होता, त्यानंतर आता डायरेक्ट संगमेश्वरलाच थांबायचं असा विचार आहे माझा. कारण बाय रोड ट्रॅव्हल करायला लागल्यापासून मी बघतोय की खेड एकदा पाठी टाकलं का चिपळूण, सावर्डे, संगमेश्वर हे काही फार लांब नाही आहेत. आणि आता रस्ता एकदम असा चांगला झाल्यामुळे तर नाहीच. सो बघू संगमेश्वरपर्यंत तर जाऊ, डायरेक्ट संगमेश्वरलाच थांबू. आता वाजलेत 8:45. भोस्ते घाट संपला की थोड्या वेळाने परशुराम घाट, परशुराम घाट संपला की चिपळूण, चिपळूण पाठी टाकलं का थोड्याच वेळात सावर्डे, आणि सावर्ड्यानंतर थोड्या वेळात संगमेश्वर. हा एक खतरनाक टर्न आहे भोसले घाटातला, जो ॲक्च्युली उतरताना थोडा रिस्की आहे, म्हणून तिकडे आता स्पीड ब्रेकर्स वगैरे सुद्धा टाकले आहेत, पूर्वी नव्हते सुरुवातीला. सो अशा रीतीने चिपळूणमध्ये एंट्री केलेली आहे. तर वाजले 9:15, अजून सावर्डे जवळच आहे. सावर्डे क्रॉस करू, संगमेश्वरला थांबू बहुतेक. मस्त छोटासा ब्रेक घेऊ आणि परत पुढे निघू. सोलो ट्रॅव्हल असलं ना, Solo Ride की हे असं होतं, ब्रेक घ्यायची इच्छा पण होत नाही, एकटा आपला मस्त गाडी खेचत राहतो. चिपळूणमधला ह्या ब्रिजचा मोठा सीनच आहे, नेहमी न्यूजमध्ये असतो हा, बांधून पडला, परत बांधायला घेतला. असे सगळे सीन आहेत या ब्रिजचे. सो आता पिलर्स उभे राहिले आहेत. I hope next राईडला येईन तेव्हा हा पण कंप्लीट झालेला असेल. म्हणजे चिपळूणमधलं हे इथे जे आता तरी ट्रॅफिक नाही आहे लवकर असल्यामुळे, अदरवाईज ट्रॅफिकमध्ये थांबावं लागतं बराच वेळ इथे. समजा दुपारच्या वेळेत किंवा पीक टाईममध्ये असेल तर तो टाईम वाचेल. बाकी ओव्हरऑल रस्ता एक नंबर आहे असं म्हणायला हरकत नाही. आता एक लास्ट पॅच फक्त जो माझ्या माहितीनुसार जो मी लास्ट राईड केलेला अनुभवला आहे तो संगमेश्वरपासून पुढे लांजामध्ये वगैरे थोडा ना पॅच खराब होता, तो कितपत झालेला आहे ते आता कळेल. आमच्या गावात लालपरीच्या पाठी राहायचं म्हणजे रिस्क आहे. कोकणात ह्यापूर्वीसुद्धा बऱ्याच वेळा राईड केली आहे, बट ब्लॉग करण्याचा योग काय आला नव्हता. यावेळेला ओकेजन पण अशी होती की त्यामुळे जायचं तर होतंच, आणि ओकेजन पण काय सॉलिड भाई, राणे कुटुंब ज्या क्षणाची वाट बघत होता आतुरतेने ते ओकेजन म्हणजे आमच्या बाळ्याचं लग्न ते ठरलंय. आज साखरपुडा आहे. So how can I miss that. So Rane कुटुंबातल्या सगळ्या चाकरमान्यांच्या वतीने मी निघालो आहे हजेरी लावायला साखरपुड्याला
मी उचलत्या पावलाने निघालो.
आणि बाळाला आमच्या शुभेच्छा द्यायला. मेन जो पॅच होता तो संगमेश्वर ते लांजा पुष्कळ खराब होता. बट ॲक्च्युली मागच्या 2-3 वर्षापूर्वी ना, मागच्या 2-3 वर्षात गुगलवर सुद्धा बाय डिफॉल्ट देवरुख साखरपा असा रूट दाखवत होता, लांजा दाखवतच नव्हता. काल मी जस्ट असंच रात्री किती वेळ लागतो असं गुगल दाखवते किती वेळ हे चेक करायला म्हणून जस्ट मॅपवर टाकलं ना, तर देवरुख साखरपा रूट दाखवलाच नाही, हा संगमेश्वर लांजा राजापूर असा रूट दाखवला. बहुतेक काम झालं असेल असं वाटतंय. आता आपण त्याच रस्त्याने जाणार आहोत, बघू कितपत काम झालंय. हे आता संगमेश्वरच्या ब्रिजला पोचेपर्यंत हा थोडा 1-2 किलोमीटरचा हा असाच घाणेरडा रस्ता होता, तो आता अजूनही तसाच आहे. त्या ब्रिजला क्रॉस करून आपण वाया लांजा जाण्यासाठी तिकडे जाणार आहोत. अदरवाईज देवरुख साखरपा, ॲक्च्युली मी 2-3 वेळा देवरुख साखरपा रूटनेच गेलो आहे मागच्या 2 वर्षात. आता शिल्लक राहिले आहेत 130च किलोमीटर, बट टाईम 3 तास दाखवत होतो. सो I guess रस्ता खराबच असावा म्हणून एवढा वेळ दाखवते, अदरवाईज 3 तास नसते दाखवले. बाकी ओव्हरऑल मागच्या पूर्ण रस्त्यामध्ये 10% राहिलं असेल. संगमेश्वर ब्रिजला ट्रॅफिक लागलेलं दिसतंय इथूनच फोर व्हीलरची ट्रॅफिक जमा झालेली आहे.
अरे बापरे, काही सोर्सच नाही आहे जायला. संगमेश्वरचा ब्रिज पार करून आल्यानंतर ही अशी हालत आहे रस्त्याची अजून. आता हा किती किलोमीटरचा पॅच आहे अजून असाच काय माहिती. इथे पुढे झालेला दिसतोय रस्ता, बट पूर्ण वेळ नसणार आहे, मला गॅरंटी आहे. This is the end. असा रस्ता गुगलने दाखवलंय काम झालंय म्हणून. हालत खराब कर दी यार. जेवढा असा स्मूथ राईड करत आलेलो ना सुरुवातीपासून, सगळी मजा घालवली. हे आता संगमेश्वरवरून निघाल्यानंतर जे काय 50 किलोमीटर झाले आतापर्यंतचे ना, हे सगळं असंच आहे. मध्ये मध्ये डायव्हर्जन्स आहेत, मध्ये कुठेतरी चांगला रस्ता आहे, चांगला म्हणेपर्यंत तो संपतोय, परत हे असे रस्ते चालू. हे असं आता I guess वाटोळपर्यंत किंवा त्याच्या थोडं अलीकडेपर्यंत आहे, त्याच्या पुढे चांगला रस्ता आहे. Last 75 kilometers, 75 kilometers to Kankavali. संध्याकाळी एंगेजमेंटला, साखरपुड्याला कुपवड्याला साखरपुडा आहे. संध्याकाळी 5:30ला घरी जमायचं आहे. गो. आता लास्टचे 75 किलोमीटर्स 1 तासात कवर करू. आता जाऊ पंपूच्या ऑफिसच्या इकडे. फायनली पोचलेलो आहे. वाजलेत 1:25. त्याच्या आधीच पोचलो असतो, पण टाइमपास केला, कंटाळा आलेला. पंपू शेठ निघालेत काय? Osargaon, Osargaon चा बोर्ड दिसलेला आहे. हा आला आमचा अड्डा, Osargaon गवळवाडी, गाडी माते की.